दुचाकीला वाचवताना कार पलटी, तीन जखमी झाल्याची घटना भीषण घडली आहे. रात्री नऊ वाजता नवापूर तालुक्यातील चिंचपाडा ते पाटी रस्त्यावरील रेल्वे फाटक जवळून समोरून भरधाव वेगात येणारी दुचाकीला वाचवताना चंद्रपूरहून बडोद्याला जाणारी कार क्रमांक जी जे शून्य सहा पी जी पंचवीस अठ्ठ्याऐंशी पलटी झाली. सुदैवाने कारचे एअरबॅग उघडल्याने दोन जण किरकोळ जखमी झाले. मात्र दुचाकीवरील सुदाम साकऱ्या कोतवाल राहणार बंदारपाडा, रविदास बाबजी वळवी आणि नंदनी रविदास वर वळवी राहणार भरडू तालुका नवापूर हे तिघे जण जबर जखमी झाले. रात्रीच्या वेळी रस्त्यावर हा भीषण अपघात झाला. या अपघाताची माहिती एकशे आठ रुग्णवाहिकेला मिळताच पायलट सुभाष गावित यांनी त्वरित जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या अपघातात दुचाकीस्वाराचा एक पाय पूर्णतः फिरून तुटला असल्याने त्यास नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. तसेच इतर जखमींवर उपचार सुरू आहेत. महामार्गाचे अपूर्ण कामामुळे वाहन चालकांना रात्री बेरात्री मार्ग सापडेल अशा रस्त्यावरून वाहने काढावी लागतात आणि अपघाताला सामोरे जावे लागत आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.